पुण्याजवळील जेजुरी हे खंडोबा देवाचे प्रमुख तीर्थस्थान आहे, जिथे दररोज लाखो भाविक दर्शनासाठी येतात. मंदिर सोन्याची जेजुरी म्हणून परिचित आहे, कारण इथे भक्तांना तुळसार, गुढ आळवा म्हणजेच होळीचा शक्तिप्रदर्शन म्हणतात. येथील मूर्त्या साधारण केसरी रंगात धातूच्या मुखवट्यात सजलेल्या असतात आणि पारंपरिक शस्त्रांनी सजलेल्या असतात. आज आपण पाहणार आहोत खंडोबा देवाचे पन्नास प्रभावी उपाय, जे आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती घडवून आणतात. खास करून जेजुरीचे खंडोबा महाराष्ट्रातील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. जर तुमच्या आयुष्यात अडचणी, आर्थिक अडथळे, वादविवाद किंवा विवाहास अडथळे येत असतील तर हे उपाय तुम्हाला नक्कीच मदत करतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या पवित्र आणि लाभदायक उपायांनी भरलेला प्रवास. जाणून घेऊया खंडोबा देवाचे वीस उपाय. सोमवारी किंवा गुरुवारी खंडोबाला निंबू मिरची वाहा, नकारात्मक ऊर्जा दूर होते. खंडोबाला उडीदाचे वडे नैवेद्य दाखवा, कोर्ट कचेरी प्रकरणात यश मिळते. जेजुरीला दर महिन्याला एक वेळा भेट द्या, कुलदैवताची कृपा अखंड राहते. खंडोबाच्या नावाने पाचवार पाणी अर्पण करा, घरातील कलह दूर होतो. सकाळी लवकर उठून यळकोट यळकोट जय मल्हार म्हणत आरती करा, मानसिक शक्ती वाढते. खंडोबाला भंडारा आणि गुलाल अर्पण करा, धनलाभाच्या शक्यता निर्माण होतात. खंडोबाच्या मंदिरात सोमवारी विडा वाहा, विवाह अडथळे दूर होतात. खंडोबाचे एकशे आठ वेळा नामस्मरण करा, मन शांत राहते, कार्यसिद्धी होते. खंडोबाची लहान मूर्ती घरात स्थापन करा, घरात सकारात्मकता वाढते. संध्याकाळी दीप लावून जय मल्हार म्हणत कुटुंबासह प्रार्थना करा, घरात एकता टिकते. खंडोबाच्या चरणी नवस फेडा, विशेष कार्य पूर्ण होते. खंडोबाच्या मंदिरात जरीचा झेंडा अर्पण करा, प्रतिष्ठा वाढते. कोणत्याही नव्या कार्यापूर्वी खंडोबाचे स्मरण करा, कार्य यशस्वी होते. खंडोबाला तांदळाचा नैवेद्य अर्पण करा. गुरुवारी पितृदोष शांती मिळते. खंडोबाला अश्व म्हणजे घोडा अर्पण करण्याचा संकल्प करा, वाहन लाभ होतो. खंडोबाच्या मंदिरात घोंगडी अर्पण करा, आरोग्य लाभ मिळतो. खंडोबाच्या नावाने एखाद्या गरिबास भोजन द्या, पुण्यलाभ मिळतो. खंडोबाची पोथी वाचा किंवा ऐका, आध्यात्मिक उन्नती होते. खंडोबाच्या यात्रेत सहभागी व्हा, भक्तिभाव वृद्धिंगत होतो. खंडोबाच्या चरणी शेंदूर अर्पण करत येळकोट येळकोटचा जयघोष करा, मनोकामना पूर्ण होते. जाणून घेऊया योग्य वेळ व दिवस. खंडोबा उपासनेसाठी योग्य दिवस सोमवार, गुरुवार व पौर्णिमा. माघ पौर्णिमा व चैत्र शुद्ध षष्ठी विशेष प्रभावी. सकाळी ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेस. जेजुरी यात्रा काळात केलेले उपाय अत्यंत प्रभावी असतात. जाणून घेऊया हे उपाय केल्यावर काय लाभ होतात. खंडोबा देवाच्या या उपायांमुळे होणारे लाभ: आर्थिक संकट दूर होतात, नोकरी व्यवसायात यश मिळते, विवाह अडथळे दूर होतात, घरगुती वाद मिटतात, आरोग्य चांगले राहते, मानसिक शांतता मिळते, कुलदैवताचे आशीर्वाद कायम राहतात. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं कुलदैवत आपला मल्हार खंडोबा यांचा जयघोष करा. यळकोट यळकोट जय मल्हार. आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कोणता उपाय पहिल्यांदा करणार आहात. श्री स्वामी समर्थ. यळकोट यळकोट जय मल्हार. सदानंदीचा यळकोट.